मित्र हो, namo buddhay. बौद्ध धर्मामध्ये प्रत्येक पौर्णिमेचं महत्व जसं आहे तसंच आज ज्येष्ठ पौर्णिमा या पौर्णिमेचं सुद्धा आपल्या बौद्ध धर्मामध्ये महत्व आहे. आजच्या या ज्येष्ठ पौर्णिमेला ज्यावेळेस तथागत भगवान बुद्धांना वैशाख पौर्णिमा इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीस ला ज्ञान प्राप्ती झाली आणि या ज्येष्ठ पौर्णिमेला त्यांनी पहिल्यांदा कोणाला धम्म उपदेश दिला असेल तर ब्रह्मदेशातील दोन व्यापारी बंधू होते, ते म्हणजे तपस्सू आणि भल्लिक. या बांधवांना पहिल्यांदा पहिल्यांदा त्या ठिकाणी धम्म उपदेश दिलेला आहे. हे महत्वाचं कारण आहे. आणि दुसरं माहिती आहे की कपिल वस्तू या ठिकाणी तथागत भगवान बुद्धाने महासमय सुत्ताचे तिथं त्या ठिकाणी धम्म उपदेश दिला आणि महासमय सुत्ताच्या माध्यमातून आपल्याला वेळेचं महत्व, त्या आर्याचं महत्व त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर महत्वाचं का मित्र, या ज्येष्ठ पौर्णिमेचं तिसरं महत्वाचं कारण म्हणजे तथागत भगवान बुद्धाच्या नंतर धम्माचा प्रचार प्रसार करणारे सम्राट अशोका यांनी आपले सुपुत्र महामहेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना श्रीलंका या ठिकाणी Mahabodhi Buddh vihar गया येथील बोधी वृक्षाची फांदी नेऊन त्या श्रीलंकेला लावण्याचा आदेश दिला आणि अनुराधापूर या ठिकाणी भव्य दिव्य ते आज वृक्ष बोधी वृक्ष त्या ठिकाणी लावून त्यांनी मोठं कार्य केलेलं आहे. अशा तीन प्रकारच्या महत्वाच्या घटना या पौर्णिमेला घडलेल्या आहेत. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा ही नम्र विनंती.